काय हो तुमच्या मिस्टरांचं काय चाललंय काय चाललंय मला नाही माहिती काय तू सगळं काहीतरी पोस्ट टाकतोय काय करतोय हलकट मेला काय त्याला कमी पडलं होतं हा प्रत्येक आलेल्या नातेवाईकाला मी साडी घेतलेली आहे प्रत्येकाची मी उठा ठेव केलेली आहे काय माझं चुकलं ग केले कुत्रा मेला असा कडकडून मरल ना काय माझं चुकलं माझी चूकच काय झाली मला हे सांग मला काय बोलताय तुम्ही नाही पण तू असं का करतोय हा रोज माझ्या घरात येत होता त्यात जेवत होता प्रत्येक पावल्याला तू साडी नेसवली प्रत्येकाला चहा केला हे केला उठा ठेव केला जेव्हा की मी जॉब ला जाते मला वेळ नसतो आणि तरी पण त्याला एवढा प्रॉब्लेम आहे मी स्वतःच्या कष्टावर काही घेत असेल तर त्याला काय प्रॉब्लेम आहे कुत्र्याला मॅडम निडू आला जरा नाही नाही कुत्राच नाही म्हणणार मी त्याला मला कुत्रा म्हणजे कुत्रा हलकट मेला येतो व्यवस्थित नीट बोलायचं तुझ्यासाठी नीट बोलायचं असेल मी सारी सारी ना ना का नीट बोलू मी चूक नाही झाली मेण्याला चहा दिला मेण्याला जेवण दिलं मेण्याच्या पाहुण्याला मी साडी घातली साडी घेतली चहा केले कुणाला नाही केलं काय कुणाला केलं नाही मला ना फक्त एवढं सांग कुत्रा मेला असं चळतोय मरेल ना आणि मी म्हणते ना माझी जीठ काळी काही होणार नाही मी जसं म्हणते तसंच होणार आहे बर हो दे ठीक आहे ठीक आहे नाही तू त्याला ना नीट सांग कुत्र्याला तुम्हीच नीट बोलत नाही तर काय सांगणार नाही मी त्याला कुत्रा म्हणूनच बोलणार आहे माझी काय चूक झाली ते सांग तू मला तुला मी कधी काय बोलले तुला मी कधी काय त्रास दिला तुला मी काय केलं तुला मी कुठली मदत केली नाही काय केलं माझं चुकलं काय मला फक्त हे सांग माझ्या पगाराच्या पैशात मी काय घ्यायचं का नाही घ्यायचं तो कशाला माझ्या माग लागलाय तुम्हाला कुठं काय बोलले ते मग कुणाला बोलतो माझ्या नावावर घेतलं ना मी काय एकच घर आहे माझं मी काही घेऊन का तीस वर्ष काम केल्यावर तुझी नाही घेत का नाही घेतला का मग मी काय कंप्लेंट करायला गेले का मी सोशल मीडियावरती डिक्लेअर केलं मा माझ्या गव्हर्नमेंटचा जॉब करून किती पैसे खाती म्हणून आणि कशी प्रॉपर्टी घेतली म्हणून माझ्या नंदेन कुठं फ्लॅट घेतलाय नाही पण घेतल्यावर मग मी आता म्हणायचं नाही अजून तुम्ही घेतला कशा म्हटला मी म्हणाल ना मी म्हणाल ना इथून पुढे आता ना ना घेतलाच नाही ना मग तुम्ही काय घेतलं तुझ्या सासरांनी काय घेतलं एवढ्या वर्षाच्या सर्व्हिस मध्ये तर मी असं म्हणायचं का सोशल मीडियावरती जाऊन बघा तू ते काय तू ते बघायचं आता मला कायच माहित नाही मॅडम तुला कसं माहिती नसतं का सगळ्या जगाला माहिती झाल्यावरती असा त्याच्या मुलांना तळतळास लागेल ना माझा काय विचारायला नको बर ठीक आहे असू मेल्यांना इतकं उपकाराची जाण नाही माझे पैसे मोजायला जातो घेत बस ना तू हे उपकार फेडतो का त्याच्यात काय तू आता वागतो एवढी साधी आकल नाही का दुसरा मेना काम करता त्याचं जे घर चालत होतं ना अशा ह्याच्यामुळे चालत होतं कधी का मला जाताना दिसलं नाही कोण मला का नाहीतर मग सासराच्या जीवावर खात असतील बसून नाहीतर आई वडिलांच्या जीवावर त्यांच्या मड्यावर बसलेत त्यांच्या मड्यावर बसून यांची फॅमिली चालवायची त्यांनी आणि हे दुसऱ्यांच्या फॅमिलीची चौकशी करतात स्वतःचं घर चालवायला तर कधी आलं नाही म्हाताऱ्यांनी पैसे द्यायचे आणि मग ह्यांनी पोरं काढायची